नमस्कार मंडळी, मी जगन्नाथ पाटील, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला एक अशा गरीब आणि शेतमजूर करणाऱ्या बाई, पण कोट्याधीशाला जमणार नाही असं हसणाऱ्या एका महिलेची ओळख करून देतोय. ही पहा, आमच्यासमोर आज कामासाठी आली आहे आणि बऱ्याच दिवसांनी आली आहे बरं का. म्हणजे कौटुंबिक जिव्हाळा जपणारे जे काही मजूर आहेत त्यातली ही एक बाई आहे. आणि आल्यानंतर काम असो नसो, आमच्या घरातल्या आणि शेजाऱ्यांना भेटल्याशिवाय ती पुढे जात नाही. तर आता गंमत अशी की ती म्हणते, माझे केस नीट नाही आहेत, मला दात नाही आहेत, माझा फोटो घेऊ नका. पण तरीही तिला विचारून मी फोटो घेतोय आणि तिच्याकडे पाहिल्यावर तुम्हाला कळेल ती कशी आहे. बघा जरा, कशी हसते कशी बघा. हे तो ती तिचं हास्य एवढं मधुर आहे. तिला दात नसले तरी सुद्धा ती फार चांगलं हसते. असं हास्य दुर्मिळ हास्य आहे. मजुरी आहे, दोनशे तीनशे रुपये मिळतात, त्याच्यावर जगणारं हे कुटुंब आहे आणि तरीही प्रसन्न आहे. मला सांगा बरं, आपल्यासारख्या हजारो रुपये कमावणाऱ्या माणसांना जो आनंद मिळत नाही आणि ज्या हवेपोटी आपण पैशाच्या मागे धावतो, त्यापेक्षा ही माणसं मनाने, देहाने आणि वागण्याने केवढी श्रीमंत आहेत. तेव्हा खरं म्हणजे आपण ह्या अशा गरीब, अशिक्षित पण समाधानी माणसांचं आयुष्य आदर्श म्हणून पाळलं पाहिजे. धन्यवाद. आपण जे सहकार्य देताय याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. परत एकदा त्या महिलेचं हास्य आपल्या पुढे मांडतो. कसं वाटतं? कसं?